वा बोचरी ती गनिमासाठी आणि ते पुढचं लय भारी म्हणतात ते. हा.
आपल्या प्राणवायू.
आपल्यासाठी तो प्राणवायूच.
तिकडनं चल.
तिथंच कुठेतरी झोपा आपलं, सकाळी सोडा त्यांना, कारण आता गावणारच नाहीत कोण. हा, तिकडे बघा, खाली जागा आहे, तिथं जागा आहे, इकडे पुढे पण जागा आहे. सकाळी शंभर टक्के गावतील तुम्हाला.
खाली आहे. इथे झोपणार आता आजच्या रात्री. बघू आता, खाऊ थोडंफार आणि मग झोपू. सकाळी उठायचं लवकर. का ते जात राहायचं, तेच पांघरायचं. सात आठ जण.
भाई लोग, हम आज सोने जा रहे.
झोपायचं काय आता, बघू. सहा वाजता उठायचं आहे. ध्वज निघेल सहा वाजता.
दोघांना जागा राहिली का रे?
तर
चिटकून झोपा, चिटकून झोपा, काय विषय नाही.
मंद झाला सुखी, मुनिजन मानसी ध्याती तुझला, उठ गोपालजी.
कधी म्हणणार नाही तुला की नाही मला नाही म्हणून तर थांबलो. आम्हाला नाही, आम्ही इथं करू काय?
निघायचं निघायचं निघणार आहे, थोड्या टायमात निघणार आहे. आम्ही मारले जेवढे जे सूर्य नमस्कार दंड मारता येत होते, याच्यापेक्षा जास्त नाही मारता येणार. <laughs> हालत खराब. एक मराठीत बोल की दाद्या.
विचार कर की टॉर्च कशी आले बघ की तिकडून.
हा ना, वरती कसे
उरीची फिलिंग आली मला.
पाड बाई, डायरेक्ट उभं पाड वरती. पाणी हा,
यो रोहन आहे हा, इथं इथं हा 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 पाणी भरतोय बघा.
काय होतंय? ए, पाणी भरायला आलतो आम्ही, आमचं पाणी संपलं होतं.
आलं बाई,
हे घे एक दर आहे का?
ए, चांगलं पाणी आहे.
चला चला मग, चांगलं पाणी येतं.
शिवबा संभाजी रक्तगट करूया धरे.
ध्वज चाललाय, ध्वज.
फटाका बाजूला त्याला फटाक तूच वाजवला ना आता. ध्वज आणि शस्त्रपथक आपल्यातून पुढे गेल्याशिवाय मध्ये कुणी घुसू नका.
अरे कुठं होता बावरट माणसा, समजता का काही? अक्कल अक्कल गिक्कल आहे का काही तू? अरे आणि कुठे फिरत होता? कुठे फिरत होता? सांगून जाता येते का? अरे फाटून हातात होती.
ए, ही सगळी गर्दी कमी झाली ना की नाही बाबा?
हा ठीक आहे, ठीक आहे, वापस हरू नकोय माणूसा. रात्रीचा पाठ दिसला नाही, पण आता सकाळी असा उभा आहे छातीवर असं वाटतंय. बापरे बाप, दिसतंय का बॉर्डर?
हाँ उतारे आए तो फिर।
ज्या मार्गे वरती आलो तर त्याच मार्गे आम्हाला खाली जायचंय परत. त्याच्यानंतर माहित नाही, पायवाट दाखवतो तरी तुम्हाला.
डोंगर बघा, डोंगर, तुम्हाला डोंगर दाखव. ते बघा, मेन रोडानं चालणारे वेगळे, हे मधल्या ग्राउंडमधून चालणारे वेगळे, आणि पुढे दिसतंय का त्या पुढं तिथपर्यंत आहे अजून गर्दी. कोणी थांबलंय, कोणी बसलंय, कोणी काय जेवण करतंय. काय काय कुऱ्हाड, काय भेंडी, शस्त्र आणले शस्त्रपूजनासाठी लोकांनी. नुसता दूर दूरपर्यंत पर्वतरांगा, सह्याद्री म्हणता.
सह्याद्री बोलते.
झेंडा दिसतोय का झेंडा? आई शपथ, तो तो झेंडा गर्दीच्या मागे फुल दऱ्या खोरात ना विषय, डायरेक्ट पक्का कच्चा रस्ता, पक्का पण नाही. सह्याद्री पद पर्वतरांगा. अरे कसलं बाबा हे.
रायगडची रायगडाची हवा ही बोचरी दुश्मनासाठी, आपल्या गनिमांसाठी, आपल्यासाठी तो प्राणवायू.
गनिमांसाठी, आपल्या प्राणवायूच.
आणि एक तासभर चालू.
आणि एक तासभर चालू आहे.
दहा साडे दहाला जीव वाटलं आणि पाच मिनिटं थोडं पुढे गेल्यावर पाणी.
हा, दहा साडे दहाला जीव साहेब.
हा आहेत की.
आहेत ना आपली बरोबर? नाही, पंचाला बघ. हा, पंचाला काय काड्या.
महादेव महादेव. करायचं आता खाली आणि जायचं अजून वरती. नेमकं माफ करा. काय
तिघांना वारं घालतोय.
हे दे बाबा, पाणी दे. दूर दूरपर्यंत निसता पर्वतरांगा, काहीच नाही दुसरं. दिसतंय खाली. इथून आलो आम्ही. बापरे बाप.
ही बा, ही दरी आणि आहे एकेरी वाट. इकडनं चालले आम्ही, पुढे जायचं आहे, पण आम्ही ह्या मार्गाने जाणार आहेत. आणि इकडनं लय अरे उन्हात येडे झाले बाबा. ती दरी दाखवली असती, पण आता जाऊ शकत नाही तिकडं, हिंमतच नाही.
गर्दी पूर्ण झाली इथं, पूर्ण थांबल्यात सगळे.
बेकार कामाचे, चेष्टा नाही बाबा हो.
तिथं सोडून झाल्यात. बसा बसा, पुढली उठल्याशिवाय आपण जाऊन काय करणार?
ठीक आहे,
वाईट अवस्था आहे, वाईट. पोरं अजून वरतीच आहे, मी एकटा खाली आलाय अजून. आता जायचं गावात, पाणी भेटेल. तिकडनं आले, बाप रे बाप, फुल अंधार बरं का. आत्ता गाव कुठं दिसलं एवढ्या टायमानंतर. त्यातलं मी मंदिर जागर मागर डायरेक्ट.
मस्त मंदिर सजवलंय.
रोहन सुद्धा दिसत नाही अंधार. हां, कॅमेरा क्वालिटी खराब आहे पण ठीक आहे, अंधार आहे एवढं छान आहे मंदिर. मातोश्री नाव लिहिलं बघा.
अबे घर आहे रे.
घर आहे, सॉरी सॉरी, मंदिर नाही. ए रोन्या, ए मंदिर नाही आहे रे, मला वाटलं मंदिर आहे. <laughs> मंदिर नाही
पचका झाला मित्रांनो आपला.
दिसलं नाही.
हे
विषय आला, विषय आला.
आम्हाला वाटलं काहीतरी खायला मिळेल, चुकून काहीतरी राहिलं असेल, हे घ्या जरा खावा, आमचं राहिलंय.
खायला देत. हां, मला वाटलं मंदिरच आहे. नाही आहे काय नाही पण
काय भेंडी असला असते हे.
जाऊ दे का बस.
काय?
पहिला दिवस समाप्त होत आला आहे आणि हा आमचा शेवटचा टप्पा चालू आहे. I think चार पाच किलोमीटर अजून चालायचं आहे आणि मग आम्ही मुक्कामाच्या जागेवर पोहोचू. अंधार आहे, बाकी काय शूट करू शकत नाही. भेटू टाक तिथे. आता आता बोल बोल.
पोचलो बाबा एकदाच.
पोचलो पोचलो बाई, किती चाललंय बाई तिकडनं. आई शपथ. जाऊ आता जेवण करू, जेवण करू तर लय भूक लागली. पॅडी पॅडी कुठे गेला? ए ए काय बोलायचं?
ऐ अरे हे तर मर्दा भीती वाटते मला असं बघितल्यावर.
पहिला दिवस समाप्त होतोय.
चांगला चांगला गेला, फक्त थोडंसं काय झालं तर थोडं काय
हा
मसानात.
विषय.
ठीक आहे ठीक आहे, काय विषय नाही, नंतर काय तर सांगितलं.
लागलं ना. अरे मग अशी काहीतरी चुकामुक झाली होती I guess, त्याच्यासाठी फोन केला.
ही अशी काहीतरी जागा, तिथे आम्ही झोपणार आहेत. आहे दीड दीड एक लाख लोक झोपले ते, बरोबर आहे ना? चला समाप्त करूया दुसरा दिवस. चालले आम्ही झोपायला, जेवण झालं. ए घ्या ए घ्या की अंगा अंगावर. एक मिनिट. हम्म?
चष्मा काढून ठेवत नाहीस काय?
ए बाबा.
अरे दुश्मन असू दे, गनिम असू दे, किती बी हुशार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागना पार.